169 रन्स हा आकडा होता एका टीमनं दुसऱ्या टीमला दिलेल्या टार्गेटचा. मॅच होती T20 world कपची सेमीफायनल. पहिल्या टीमनं 168 रन्स करताना 6 विकेट्स घालवल्या होत्या, पण दुसऱ्या टीमनं 169 रन्स केले फक्त 16 ओव्हर्समध्ये. त्यांच्या विकेट पडल्या 0. पहिली बॅटिंग करणाऱ्या टीमला दुसरी बॅटिंग करणाऱ्या टीमची एकही विकेट काढता आली नाही, त्यांना मॅच जिंकता आली नाही आणि या पहिली बॅटिंग करणाऱ्या टीमला वर्ल्ड कपमधून बाहेरचा रस्ता धरावा लागला. दुसरी बॅटिंग करणारी आणि पुढे जाऊन वर्ल्ड कप जिंकणारी टीम होती इंग्लंड आणि पहिली बॅटिंग करून घरी येणारी टीम होती इंडिया. हे सगळं घडलं कधी तर 2 वर्षांपूर्वी झालेल्या T20 world कपला. आणखी स्पेसिफिक सांगायचं झालं तर वर्ल्ड कप सेमीफायनलला. आता सगळ्यात आधी हे सांगायचं कारण म्हणजे इंग्लंडच्या टीमला कॉन्फिडन्स या एकाच गोष्टीमुळे आहे, आपण भारताला नॉकआउट्समध्ये हरवू शकतो हे त्यांनी एकदा दाखवून दिलंय. पण इकडे भारताचा विषय वेगळा आहे. भारताचा मागच्या 11 वर्षात ICC टुर्नामेंटचा नॉकआउट्समधला परफॉर्मन्स गणलाय. आपण जातोय आले तुफान किती गाणं म्हणायला आणि येतोय सपना तुटा है तो दिल कभी जलता है हे गाणं म्हणत. हीच गोष्ट बदलायची, हीच ती संधी, हीच ती वेळ. पण कितीही किरकोळ वाटत असलं तरी इंग्लंडची टीम, पीच कंडिशन्स, आपल्या चुका आणि फॉर्म हे सगळं बघून इंग्लंड यंदाही जड जाणार की नाही पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता मागच्या वर्ल्ड कपला जे झालं त्याचा सायकोलॉजिकल बेनिफिट आणि इतिहास सोडला तर थेट संबंध नाही. यावेळी वर्ल्ड कप होतोय वेस्ट इंडिजमध्ये, ग्राउंड आहे प्रोव्हिडन्सचं, त्यामुळे कंडिशन्स पूर्णपणे वेगळ्या आहेत. मागच्या वर्ल्ड कपला भारताकडे बुमरा नव्हता, कुलदीप नव्हता, त्यामुळे ताकद थोडी कमी पडलेली. हा आता इंग्लंडकडेही जोफ्रा आर्चर नव्हता, पण थोडक्यात कोण आहे आणि कोण नाही हे गणित तरी बरोबरीत सुटतंय. खेळ सुरू होतो फॉर्मवर. भारताच्या बॅटिंगबद्दल बोलायचं झालं तर रोहित शर्मा वेगळ्याच लेवलला सुटलाय. 3 नंबरला पंत सुरुवात तर दणक्यात करू शकतोय, सूर्या सेट झाला आणि हार्दिक चालला तर मोठा स्कोर होणार. पण या सगळ्यात विराट कोहलीनं फॉर्ममध्ये येणं महत्वाचं आहे. बांगलादेश विरुद्धची एक मॅच सोडली तर कोहली या वर्ल्ड कपमध्ये म्हणावा असा चाललेला नाही. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या महत्वाच्या मॅचमध्येही त्याच्या नावापुढं 0 रन्स होते. त्यामुळं पहिली विकेट विराट कोहलीची काढून पुढं मुसंडी मारायला इंग्लंड उत्सुक असणार आणि मागच्या मॅच मागं ठेवून क्लच प्लेअर ठरण्यासाठी कोहली उत्सुक. या लढाईत कोहली जिंकला तर भारत जिंकायची शक्यता वाढते आणि या लढाईत इंग्लंड जिंकलंच तरी रोहित शर्मा आहेच की, ऑस्ट्रेलिया विरुद्ध दिसून आले. भारताला दुसरं टेन्शन असेल ते हार्दिक आणि जडेजाच्या बॉलिंगचं. हार्दिकनं या वर्ल्ड कपमध्ये खतरनाक बॉलिंग केली होती, मोक्याच्या क्षणी ब्रेक थ्रू मिळवून दिले, पण ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मॅचमध्ये हाच हार्दिक हुकला. त्याचा बॉलिंग पार्टनर प्रेशर तयार करत असताना हार्दिक 2 आकड्यात रन्स द्यायला लागला, तेव्हा मॅच निसटायची शक्यता वाढली.
हीच गोष्ट जडेजाच्या बाबतीतही आहे. जडेजाची पेर बसते कुलदीप किंवा अक्षर सोबत. आता हे दोघं स्कोर दाबत असतील तर सहज टार्गेट होणार रवींद्र जडेजा. त्यामुळं जड्डूला टप्पा पकडणं प्रचंड गरजेचं आहे. आता इंग्लंड नेमकं कुठं जड जाऊ शकतं टप्प्याटप्प्यानं बघू. तर त्यांचा मेन जीव आहे त्यांच्या ओपनिंग पेअरमध्ये जोस बटलर आणि फिल सॉल्ट. मागच्या वर्ल्ड कप सेमीफायनलला सॉल्ट बॅटिंगला यायच्या आधीच मॅच संपलेली आणि संपवणारा जोस बटलरच होता. पण यावेळी हे दोघंही चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. बटलरनं 6 इनिंग्समध्ये 191 रन्स केलेत, सेम रोहित एवढेच. फिल सॉल्टने 183 रन्स केलेत. दोघांचा स्ट्राईक रेटही चांगला आहे. बेअरस्टो फॉर्ममध्ये नसला तरी तो मोठ्या मॅचचा प्लेअर आहे जो उसळी खाऊ शकतो. हॅरी ब्रुक पण हाणकी बडीव आहे. थोडक्यात इंग्लंडकडे असा कुठलाच प्लेअर नाहीये जो टुकू टुकू खेळेल, प्रत्येक जण मारायला तयार. बॉलिंगमध्ये इंग्लंडकडे जोफ्रा आर्चर असला तरी त्यांची खरी ताकद आदिल रशीद आणि मोईन अली आहेत. त्यातही खतरनाक लेग स्पिन करू शकणारा आदिल रशीद. आता भारताच्या बॅटर्स समोर स्पिन हे मोठं टेन्शन नसतं असं कितीही म्हणलं तरी मागच्या सेमीफायनलला याच आदिल रशीदनं 4 ओव्हर्समध्ये फक्त 20 रन्स दिले होते. लियाम लिव्हिंगस्टोननं 3 ओव्हर्समध्ये 21 रन्स दिलेले. थोडक्यात भारताचा स्कोअर तेव्हा इंग्लंडच्या स्पिनर्सनंच दाबला होता. त्यामुळं जसा बुमरा विरुद्ध इंग्लंडचे ओपनर्स असा फेस ऑफ होणार आहे, तसाच इंग्लंडचे स्पिनर्स विरुद्ध भारताची टॉप ऑर्डर असाही होणार आहे. पण भारत विरुद्ध इंग्लंड ही मॅच सगळ्यात इंटरेस्टिंग कशामुळे होणार असेल तर पिचमुळं. ही मॅच होणार आहे गयानाच्या ग्राउंडवर. हे ग्राउंड ओळखलं जातं लो स्कोरिंग मॅचेससाठी. इथं बॅटिंग करणं अवघड आहे. कारण काय तर इथल्या पिचवर बॉल झपकन वळतो आणि बाउन्स कमी असल्यानं खालीही राहतो. साहजिकच इथं पेसर्सपेक्षा स्पिनर्सची जादू जास्त चालू शकते. आता कुठल्या स्पिनर्सची तर टर्नवर जास्तीत जास्त अवलंबून असलेल्या स्पिनर्सची. म्हणजेच सेमीफायनलमध्ये भारताकडून कुलदीप यादव आणि इंग्लंडकडून आदिल रशीद की प्लेयर्स ठरू शकतील. जडेजा आणि लिव्हिंगस्टोनच्या जास्तीत जास्त ओव्हर्स काढून घेणंही दोन्ही कॅप्टन्ससाठी महत्वाचं ठरणार आहे. बॉल खाली राहत असल्यानं स्ट्रॉंग बॉटम हँड असलेले कोहली आणि हार्दिक भारतासाठी धुव्वा करू शकतात. तर सूर्यापुढं स्वतःला स्लो पिचवर पुन्हा सिद्ध करण्याचं आव्हान असेल. स्पिन बॅशर असलेला दुबे सेमीफायनलमध्ये तरी या पदवीला जागला पाहिजे. इंग्लंडकडे बेअरस्टो आहे, त्याचा बॉटम हँड चांगला आहे, प्लस तो स्लो बॉलवर जास्त ॲग्रेसिव्ह खेळू शकतो. त्यामुळं दोन्ही टीम्समध्ये ज्यांचे स्पिनर्स चालतील त्यांच्यासाठी जिंकणं सोपं ठरू शकतं. इंग्लंड पुढं मोठं आव्हान बुमरा, कुलदीप आणि रोहितचं आहे, तर भारताला टेन्शन जोफ्रा, राशीद आणि बेअरस्टोचं असणार आहे. गयानाच्या या ग्राउंडवर पहिली बॅटिंग करणारी टीम 5 वेळा जिंकली, तर दुसरी बॅटिंग करणारी टीम 4 वेळा.
पहिल्या इनिंगचा ॲव्हरेज स्कोर 151 असला तरी वर्ल्ड कप सेमीफायनलसाठी जितका मोठा स्कोर तितका सेफ विषय. भारतानं इंग्लिश स्पिनर्सचा सामना केला आणि विकेटचं डेडलॉक लवकर तोडलं तर डाव मारता येईल, नाहीतर इंग्लंड भारी ठरू शकतं. या वर्ल्ड कप मधल्या आतापर्यंतच्या मॅचेस जिंकणं आणि सेमीफायनलमध्ये इंग्लंडला भिडणं यात फरक असणार आहे. या वर्ल्ड कप सेमीफायनल बद्दलची तुमची मतं आणि अंदाज कमेंट करून सांगा आणि वर्ल्ड कपचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.